बांगलादेशात परिस्थिती अस्थिर, राजीनामा देत शेख हसीना भारतात. शेख हसीना बांगलादेशच्या पूर्व पंतप्रधान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले पुण्यातील पूरस्थितीच्या ठिकाणी, पूरस्थितीची केली पाहणी. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं वक्तव्य. राज ठाकरे यांचं वक्तव्य समाज दुभंगणार, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. चांदीवाल आयोगाचा अहवाल प्रलंबित का, अनिल देशमुख यांचा सवाल. विरोधकांचं खोटं उघडं पडलं, देवेंद्र फडणवीसांचा देशमुखांना शब्दबाण. राष्ट्रवादीची 8 ऑगस्टपासून जनसन्मान यात्रा, जनतेशी संवाद साधणार, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. कोल्हापुरात हिंदू जनजागृती समितीचं आंदोलन, विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी मूक आंदोलन. अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीनं पात्र ओलांडलं, रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. पुरोहित संघाची पारंपरिक गोदा आरती अखंडित, गोदामातेच्या सेवेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.